साथियों, जय जोहार, जय मूलनिवासी, जय आदिवासी। साथियों, मैं कंवर वळवी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद International Working President, नई दिल्ली। साथियों, आज जो मैं आज फेसबुक के लाइव के माध्यम से जो महाराष्ट्र नंदुरबार जिल्हा में 23 तारीख 2025 को वहाँ पे जय बाबू वळवी के साथ और वहाँ पे और दूसरा साथी के साथ में परिवार और दोनों का एक दूसरे से झगड़ा हुआ। उस बात को समझाने के लिए मैं आज फेसबुक पे लाइव आया हूँ। तो साथियों, मैं जो अपनी बात रखूँगा वो मराठी में रखना चाहता हूँ, इसलिए महाराष्ट्र छोड़कर अलग राज्यों के जो हमारे साथी है, मूल निवासी भाई और बहन हैं, उसको मैं क्षमा चाहता हूँ। मित्रांनो, आपल्या सर्व नंदुरबार रहिवासी व मूलनिवासी सर्व नंदुरबारकरांना माझी एक नम्र विनंती आहे की मित्र हो, मी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदमध्ये स्टुडंट असतानाच 2012पासून संघटनामध्ये व सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत होता आणि कार्यरत आहे. परंतु मी वैयक्तिक व परिवार डेव्हलपमेंट करण्यासाठी मी सध्या 2017पासून पुणे येथे सर्व्हिस करत आहे. परंतु तरीही मी नंदुरबार जिल्ह्यामध्ये 90% सोशल ॲक्टिव्हिटीचा मी स्वतः काम करत आहो. नंदुरबारमध्ये जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती भेटत राहते, त्या माहितीनुसार माझंसुद्धा नंदुरबारमध्ये 90% समाजाला जनजागृती करायचं कार्यक्रम चालू असतात. त्याचप्रमाणे नंदुरबारमध्ये सुद्धा राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद व भारत मुक्ती मोर्चा आणि बामसेफचे जे वरून आलेले कार्यक्रम सफल करण्यासाठी मी नंदुरबार येथे 5 दिवस, 10 दिवस असं मी ड्युटीची रजा टाकून ते कार्यक्रम सफल करण्यासाठी मी सतत नंदुरबार येथे जात राहतो. पण परंतु आजचा एक महत्त्वाचा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहो. का की साथीयो, नंदुरबारमध्ये जयबाबू वळवी आणि त्याचप्रमाणे आपला एक मराठा बंधू, या दोघांमध्ये बरेच काही वर्षापासून आपल्या सर्वांना माहीत आहे का की नंदुरबार येथे मी 6-7 वर्षे राहिलेला आहे. नंदुरबारमध्ये माझा जो परिवार आहे तो 70% परिवार नंदुरबारमध्ये सर्व्हिसला आहे किंवा त्या ठिकाणी निवास करतो आहो. जय हिंद कॉलनी असेल किंवा पटेलवाडी असेल किंवा कोकणी हिल असेल किंवा दंडपाणेश्वर असेल, जे काही आपले नोकरी वर्ग आहे ते सहजासहजी या एरियामध्ये स्थापित झालेले आहे. तर मित्रांनो, जे काही नंदुरबार येथे खूप मोठा आदिवासीमध्ये पाहिजे त्या पद्धतीने समाजाचा जे आपले मनाचा तर्कबुद्धीला माहितीचा अभाव कमी असल्याकारणाने खूप काही नंदुरबार जिल्ह्यामध्ये वारंवार मर्डर, गुन्हे दाखल किंवा बरेच काही अडचण निर्माण होत आहे. त्याचा मागचा हे उद्दिष्ट आहे की जे आपले काही तिथले लीड करणारे, ज्याला आपण नेतृत्व मानतो किंवा ज्याला आपण नेता मानतो, ते आपले योग्य पद्धतीचं असेल तर तिथे कुठलाही हिस्सा घडून येणार नाही. परंतु जे आपण लीड करणारे लोकच आपल्याला आर्टिकल 19नुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानमध्ये आंदोलन करण्याची किंवा आपल्याला बोलायची किंवा आपल्याला भूमिका मांडायची अधिकार दिला आहे. परंतु त्याचा आपण संविधानिक लोकशाहीच्या मार्गाने वापर केला पाहिजे. परंतु आपल्या लोकांना, जसं उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये साक्षरता कमी असलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो नंदुरबारला, तर त्याप्रमाणे आपल्या समाजामध्ये जनजागृतीचा प्रभाव कमी आहे आणि जनजागृती नसल्याकारणाने जाती जातीमध्ये भेदभाव निर्माण होत आहे. का की मित्रांनो, आम्ही राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून दरवर्षी चार चरणामध्ये आम्ही आंदोलन करत राहतो आणि आम्ही सुद्धा रॅली, मोर्चा, जेलभर आंदोलन किंवा भारत बंद असे मोठे मोठे कार्यक्रम आम्ही यशस्वी करतो. परंतु जे 23 तारखेला नंदुरबार येथे दंगल घडली आणि त्याच्यामध्ये जे काही आमचे आदिवासी बंधू असेल किंवा आमचे मित्रबंधू पोलीस प्रशासनामध्ये असतात, का की नंदुरबार हे 70% आदिवासी जिल्हा आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा पोलीस प्रशासनामध्ये 60 ते 65% आदिवासी पोलीस प्रशासन असतात. त्याच्यामुळे जे काही नंदुरबारमध्ये गाड्याचा तोडफोड असेल किंवा जे काही तिथे नुकसान झालेलं आहे, ते नुकसान आपलं स्वतःचं आहे. का की मित्रांनो, जे सरकारची जे प्रॉपर्टी असते ते स्वतः आपली प्रॉपर्टी असते. परंतु असं काही आपल्या सामाजिक संघटनाच्या माध्यमातून किंवा काही लोकांमध्ये नेतृत्वाची कमी असल्याकारणाने ही घटना घडलेली आहे. परंतु हे आव्हान आहे सगळ्यांना की यानंतर या पद्धतीने कुठलीही घटना होणार नाही आणि आपण सर्व मिळून कलेक्टर तसंच पोलीस प्रशासनाला आपण साथ सहयोग केला पाहिजे. का की मित्रांनो, जे काही नंदुरबारमध्ये घटना घडली आहे त्याच्या मागे आम्ही काही दिवसापूर्वी मी स्वतः तर्क विचार केला, परंतु त्या जे पीडित समाज आहे किंवा जे आपलं जय बाबू वळवी आहे त्याच्या परिवारामध्ये जी ॲक्टिव्हिटी पाहिजे होती ती ॲक्टिव्हिटी तिथे आपल्याला दिसून येत नाही आहे. का की मित्रांनो, आपल्या घरामध्ये कुठलंही अडीअडचण किंवा घरामध्ये कुठलंही भांडण होत असेल तरी आपले घरातले पूर्ण पाठिंबा त्या व्यक्तीसोबत असतं, परंतु तसं तिथे दिसून येत नाही आहे. त्यासाठी आपण सुद्धा सर्वांनी विचार केला पाहिजे की जय बाबूवर झालेले जे हत्या झाली त्यांची, त्याच्या मागे अगोदरपासून षडयंत्रपूर्वक झालेले कार्यक्रम आहे. त्यासाठी आपण सामाजिक संघटनाच्या माध्यमातून जे काही लोकांना आवाहन केलं आणि त्या ठिकाणी मुका मोर्चाचं नियोजन केलं ते चांगल्या पद्धतीने केलं, पण परंतु आपल्याला जे संविधानिक आणि लोकतंत्राच्या मार्गावर किंवा लोकशाहीच्या मार्गावर आपल्याला हा मोर्चा पार पाडायचा होता, पण तसं तिथे दिसून नाही आलं. का की मित्रांनो, तिथले काही आपले युवा आहे त्यांच्यावर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्यावर काही व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आले आहे. त्याच्यामध्ये आपलं स्वतःचं नुकसान आहे. का की पोलीस प्रशासनाला कानून कायद्यामध्ये राहून त्यांना काम करावं लागतं आणि आपण कानून हातातमध्ये घेऊन काम केलं तर 100% ते आपल्यावर ॲक्शन होऊ शकते आणि आपल्यावर जेलसुद्धा होऊ शकते, आपल्यावर दंड कारवाई होऊ शकते. त्यासाठी कुठलेही आंदोलन कुठल्याही मार्गाने आपल्याला आपल्या आई बहिणीवर किंवा भाऊवर काही अन्याय अत्याचार होत असेल किंवा ते अन्याय अत्याचार रोखण्यासाठी आपल्याला संविधानिक मार्गावर जावं लागेल. संविधानिक मार्गाशिवाय आपण कुठलंही आंदोलन किंवा कुठलेही अन्याय अत्याचार सफल करू शकत नाही. त्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व माझं मूलनिवासी भाई और भाई और बहना, सर्वांना मी नम्र कळकळीची विनंती आहे की जे काही घटना झालेली आहे, ही घटना परतपर याप्रमाणे भविष्यामध्ये कधी होणार नाही आहे. आणि आपण जास्तीत जास्त आपल्या समाजामध्ये मित्र आणि दुश्मनची ओळख निर्माण करावी लागेल. का की मित्रांनो, नंदुरबारमध्ये जे काही घटना घडत आहे याचं कारण तेच आहे की आपल्याकडे माहितीचा अभाव कमी आहे. आपल्याला जे माहिती पाहिजे ते माहिती आपल्यापर्यंत पोचत नाही आहे. आपण जे तिथे जे काही दंगली घडण्याचा मागे जे काही उद्दिष्ट असेल काही लोकांचा, ते घडवून आणण्याचा असू शकतो किंवा त्याच्यामध्ये आपले काही पॉलिटिक्स लीडर होते, ते सुद्धा त्याच्यामध्ये कोणीही इन्व्हॉल्व आपल्याला दिसून येत नाही आहे. त्यांची पर्सनल मीटिंग मुंबई येथे होती, परंतु नंदुरबारमध्ये असं घटना घडू शकते असं त्यांना माहीत होतं किंवा तसं होणार होतं. परंतु जे काही आमचे भाऊ बहिणीवर जे काही पोलिसांनी गुन्हा दाखल केले असेल, तसंच जिल्हा अधिकारी महोदय आणि पोलीस प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे की यापूर्वी तसं घटना घडणार नाही आणि आमचे जे काही मित्रबंधे आहे त्यांच्यावर जे काही गुन्हा दाखल झाले आहे ते तुम्ही मागे घेणार असं मी तुम्हाला आवाहन करतो. का की आम्हीसुद्धा देशभरामध्ये कार्यक्रम घेतो, लोकांना प्रबोधन करतो, मोर्चा करतो, आंदोलन करतो, परंतु आम्ही संविधानिक दायरेच्या मार्गामध्ये राहून कार्यक्रम सफल करतो. परंतु नंदुरबारमध्ये आम्हाला जे काही तिथे लीड करणारे आमचे संघटनाचे काही लीडर लोक होते, ते लीड त्यांना पाहिजे त्या पद्धतीने करता नाही आल्यामुळे ते षडयंत्रपूर्वक ते हिस्सा घडून आला आणि यानंतर असा हिस्सा घडणार नाही असं मी पोलीस प्रशासनांना नम्र विनंती करतो. जय जोहार, जय मूलनिवासी, जय आदिवासी. आणि आपण नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे काही चाललं आहे ते आपण शांतता पद्धतीने संविधानिक दायऱ्यामध्ये राहून जे काही पोलीस प्रशासन असेल किंवा जय बाबूला आपल्याला न्याय द्यायचे असेल तर आपल्याला कोर्टाच्या माध्यमातून न्याय लढावा लागेल. त्यासाठी आपल्याला नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक महोदयांच्या माध्यमातून जय बाबू वळवी यांना न्याय देण्यासाठी सरकारी वकील देण्यात यावे आणि त्याचप्रमाणे आम्हाला साथ करावे असं मी त्यांनासुद्धा आवाहन करतो. आणि नंदुरबार नागरिकांनासुद्धा मी जाहीर आवाहन करतो की आपण शांतता पद्धतीने जे काय आपल्याला जय बाबूला न्याय मिळवून द्यायचे असेल तर आपण सर्वांनी शांत पद्धतीने संविधानिक कायद्यामध्ये राहून आपल्याला ही लढाई लढावी लागेल. त्यासाठी आपण सर्वांनी कानून कायद्यामध्ये राहून आणि सर्वांनी माहिती घेऊन आपण सर्वांनी एक संविधानिक कायद्यामध्ये लढण्यासाठी मीटिंगचं नियोजन करण्यात यावे आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला न्याय देण्यासाठी वकील लोकांची आपण टीम तिथे नियुक्ती करण्यात यावी आणि त्याच्यामध्ये जे काही भेदभाव, जातीवाद असं तिथे ते निर्माण होत आहे, ते आपण तिथे तसं होऊ नये यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. का की साथी आपल्याला सर्वांना जातीमध्ये वाटलेलं आहे आणि जाती जातीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपण बघतो आहो, मराठा, OBC, Dhangar, Banjara आणि आदिवासी याच्या माध्यमातून देश राज्यभरात जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं शासन जातीचं षडयंत्र आहे. हे सगळं शासन जाणून बुजून करतं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आपल्या महापुरुषांचा इतिहास आणि आपला मित्र आणि दुश्मनची ओळख निर्माण केल्याशिवाय आपण आदिवासी कुठलेही आंदोलन सफल करू शकत नाही. का की आमचे महापुरुषसुद्धा एकामेकाला गुरु मानलं आणि एकामेकाला गुरु मानून त्यांचं आंदोलन सफल करण्यासाठी त्यांनी जीवाची बाजी लावली, परंतु आपल्या समाजामध्ये तसं होत नाही आहे. त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आपल्या महापुरुषांचा आणि संवैधानिक बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार वाचवायचा असेल तर आपल्याला संघटित शक्ती निर्माण केल्याशिवाय आदिवासींचं कुठलंही आंदोलन, कुठलेही अन्याय अत्याचार थांबणार नाही आहे. त्यासाठी संघटित शक्ती ह्या एकमेव आपल्यासाठी पर्याय आहे आणि सर्व मिळून आपण एकत्र येऊ आणि जय बाबू वळवी यांना आपण न्याय देऊ, एवढंच बोलतो इथे. सर्वांनी शांत पद्धतीने आपल्याला हे जय बाबूचा न्याय मिळवून द्यायचा आहे. त्यासाठी मी थांबतो. जाहीर आवाहन करतो सर्व नंदुरबार नागरिकांना, जय मूलनिवासी, जय जोहार, जय आदिवासी. धन्यवाद.